ताई, मला दहावीमा ब्याण्णव टक्का पडनात. आता मी कुठे ॲडमिशन लिहू?
अरे दादा, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी अंतर्गत कृषि तंत्र विद्यालय धुळे आठे प्रवेश प्रक्रिया दोन हजार पंचवीस सव्वीस सुरू होई जायल शे.
मग माले त्यांनाबद्दल थोडंसं सांगशी का?
कितलं सोप्पं शे. ऑनलाईन अर्ज भरासाठी M P K V dot diploma admission dot com आठे जाईसन पंधरा जून दोन हजार पंचवीस लोंग अर्ज भरिले. कृषि तंत्र विद्यालय धुळे या विद्यालयना सांकेतांक क्रमांक शे दोनशे एक.
ओके ताई, मला जर काही आणणं तर मी कोणले विचारू?
दादा, तुना अडचणीसाठी तू प्राचार्य आर टी सूर्यवंशी सरसले विचारू शकस. त्यासना संपर्क क्रमांक शे चौऱ्याण्णव बावीस सत्याहत्तर नव्याण्णव तीस.
ताई, परत एकदा सांगस का?
दादा, त्यासना संपर्क क्रमांक शे चौऱ्याण्णव बावीस सत्याहत्तर नव्याण्णव तीस. तवय आजच तुनी ॲडमिशन कृषि तंत्र विद्यालय धुळे आठे निश्चित करीले.
चालेल मग, मी आजच फॉर्म भरिलेस आणि मना ॲडमिशन पक्क करीलेस. तवय आजच तुम्ही बी तुमना प्रवेश कृषी विद्यालय धुळे आठ हे निश्चित करिल्या.
तवय आजच तुम्ही बी तुमना प्रवेश कृषि तंत्र विद्यालय धुळे आठे निश्चित करील्या.